पिंपळगाव काळे येथील नागरिकांचा स्मार्ट मीटरला विरोध. स्मार्ट मीटर काढा नाहीतर आम्ही काढू. जळगाव जामोद तालुक्यातील पिंपळगाव काळे गावातील शेकडो नागरिकांना त्यांचे सुरळीत चालू असलेले पोस्टपेड मीटर काढून त्यांना स्मार्ट मीटर लावण्यात आले आहे. परंतु ज्यांनी स्मार्ट मीटर लावले त्यांना 3 पट 4 पट मासिक लाईट बिल आलेले आहे. वारंवार तोंडी व लेखी तक्रारी संबंधित विभागाला देऊन सुद्धा आमच्या समस्यांचे निवारण होत नाही. आम्हाला आलेले जास्त प्रमाणामध्ये लाईट बिल तात्काळ कमी करण्यात यावे. या संदर्भात यापूर्वी पिंपळगाव काळे उपकेंद्राचे कनिष्ठ अभियंता यांच्याकडे सुद्धा तोंडी व लेखी सूचना दिल्या आहेत, परंतु त्यावर त्यांनी कोणतीही ठोस भूमिका अथवा कारवाई केली नाही. यापुढे दर महिन्याला सातत्यानं आम्हाला असे अवाजवी दुप्पट तिप्पट बिल येतील तर ते बिल आम्ही कुठून भरायचे? तेवढी आमची आर्थिक परिस्थिती नसून आम्ही मोलमजुरी करून जीवन जगणारे नागरिक आहोत. आम्हाला एवढ्या मोठ्या प्रमाणात आलेले वीज बिल भरणे अशक्य आहे. ते आम्ही कदापिही भरणार नाही. तुमच्या या सक्तीला आम्ही बळी पडणार नाही. तुमच्या फायद्यासाठी लावलेले स्मार्ट मीटर आमचे जीव घेणारे आहेत हे नाकारता येत नाही. आम्हाला आलेले वीज बिल हे मागील महिन्यापेक्षा जास्त प्रतीने आलेले आहे. ते आम्हाला सुरळीत करून देण्यात यावे किंवा आपण लावलेले स्मार्ट मीटर तात्काळ काढून आमचे आधी असलेले पोस्टपेड मीटर लावण्यात यावे. यावर महावितरणने 10 दिवसात वरील दोन्हीपैकी कोणतीही कारवाई न केल्यास येत्या 10 दिवसानंतर पिंपळगाव काळे येथील आमच्या घरी लावलेले स्मार्ट मीटर आम्ही काढून महावितरण कंपनी कार्यालय पिंपळगाव काळे येथे आणून देणार आहोत. या संदर्भात लेखी निवेदन व अल्टिमेटम कनिष्ठ अभियंता जळगाव पिंपळगाव काळे यांना देण्यात आले आहे. निवेदन देतेवेळी सारथी फाउंडेशन अध्यक्ष प्रकाश भिसे, गोपाल ढगे, संतोष शेलकर, ओम वरणकार, रवींद्र राऊत, ईश्वर राऊत आदी नागरिक उपस्थित होते. RC 24 news करता मंगल काकडे, पिंपळगाव काळे.
महावितरण कंपनीने ग्रामीण भागात सर्वसामान्य नागरिकांची परवानगी न घेता स्मार्ट मीटर बसवलेले आहेत. त्यांच्या पहिल्या पोस्टपेड मीटरमधले कुठलीही खराबी, कुठलाही तांत्रिक बिघाड नसताना सुद्धा त्यांना स्मार्ट मीटर बसवून दिलेले आहेत. परंतु एक एक महिन्यानंतर त्यांना साधारणतः 10-10, 20-20, 30-30, 40-40 हजार रुपये बिलं आलेले आहेत. ते बिलं सर्वसामान्य नागरिकांना झेपावणारे नाही आहेत. मोलमजुरी करून हे नागरिक आपला जीवन जगत आहेत आणि त्यांना जर अशा पद्धतीचे बिल येत असतील तर ते निंदनीय आहे. म्हणून येत्या 10 दिवसामध्ये महावितरण कंपनीने हे स्मार्ट मीटर जर बदलवले नाहीत तर आम्ही नागरिक हे स्मार्ट मीटर स्वतः काढून आम्ही महावितरण कंपनीला देणार आहोत. शासनाने हे लावलेली अघोषित सक्ती आम्ही सहन करणार नाही. शासनाच्या फायद्यासाठी लावले हे स्मार्ट मीटर हे गोरगरीब सर्वसामान्यांचे जीव घेणे ठरणारे आहेत. म्हणून आम्ही या सक्तीला बळी पडणार नाहीत. म्हणून येत्या 10 दिवसामध्ये हे जे स्मार्ट मीटर जर शासनाने काढले नाही तर आम्ही स्वतः हे स्मार्ट मीटर MSEB ला जमा करणार आहोत. कारण की गोरगरीब सर्वसामान्य लोक हे अवाजवी बिल हे सहन करणार, ते कुठून भरणार आहेत, हा सगळ्यात मोठा प्रश्न नागरिकांना पडलेला आहे. म्हणून आज त्या संदर्भात कनिष्ठ अभियंता पिंपळगाव काळे यांना लेखी निवेदन दिले आहेत आणि हा अल्टिमेटम सुद्धा आम्ही देत आहोत.